हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? होप्स सगळेजण खूप छान आणि मजेत असतील. तर बघा, मी साक्षी शिंदे आणि मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर सर्वांचा जो आहे एक सस्पेन्स किंवा सगळ्यांना असं वाटतं की बेबीचा फेस कधी रिव्हील करणार आहे, कधी रिव्हील करणार आहे. तर फायनली आज तो दिवस आलेला आहे की आपण रिव्हील करतो आहे फेस. तर त्याच्या अगोदर बघा, पिल्लू आपलं तिकडं झोपलेलं आहे आणि माझी आंघोळ वगैरे झाली आहे. सकाळची वेळ आहे, दिवाळीचं वातावरण आहे किंवा आत्ता दिवाळी सुरू होती आहे. आता मला लेट होणार आहे व्हिडिओ टाकायला, कारण जरी मी तिचं फर्स्ट मंथचा व्हिडिओ अगोदर करून ठेवलं तरी मी let post करणार आहे. त्याच्या मागचा असा रिझन आहे की सगळेजण म्हणतात, घरचे सगळेजण असे म्हणतात की सव्वा महिना झाल्याशिवाय टाकू नको म्हणून. त्याच्यामुळं जरी मी लवकर व्हिडिओ बनवत असले तरी हा व्हिडिओ मी let post करणार आहे. तर सगळ्यांचं पण ऐकावं लागतं नेहमीप्रमाणे. जसं मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये पण एकदा म्हटलेलं की घरच्यांचं थोडंसं ऐकावं लागतं. तर मग मी जरी आत्ता व्लॉग करते आहे तरी पण मग मी let post करणार आहे, त्याच्यामुळं समजून घ्या. आणि चला आपण करूया व्हिडिओला सुरुवात. त्याच्या अगोदर तिच्यासाठी मी सुंदर अशी शॉपिंग केलेली आहे, तर ती शॉपिंग मी पहिले तुम्हाला दाखवून घेते आणि त्याच्यानंतर मग तिचं केलेलं दिवाळीसाठी आपण तिचं फर्स्ट मंथचं जे करणार आहोत डेकोरेशन वगैरे, मग ते तुम्हाला कसं करतोय काय करतोय ते बघायला मिळेल आणि त्याच्यानंतर मग तिचा face Reveal होईल. तर चला मी तुम्हाला पहिले शॉपिंग दाखवून घेते. तर बघा, तिच्यासाठी मी ड्रेस आणलेले आहेत. नाही, त्याच्यानंतर तिची आजी आली होती, मावस आजी म्हणजे माझी मावशी आलेली, तर तिने सुद्धा तिच्यासाठी ड्रेस आणलेले आहेत. तर ते पण ड्रेस मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर आम्ही तिला काल गोल्ड घ्यायला गेलो होतो, पण मी फक्त रिंग घेऊन आले दोन. तिला मला बांगड्या घ्यायच्या होत्या, बट मला जी डिझाईन हवी होती तशी नव्हती. मग मी त्यांना काल डिझाईन सिलेक्ट करून दिली आहे आणि त्यांना सांगितले की मला अशी अशी डिझाईन हवी आहे. तर ते बोलले तेवढा सीझन म्हटले, आता त्यांची खूप धावपळ आणि घाई सुरू आहे असं माहिती आहे. प्रत्येक ठिकाणी खूप गर्दी आहे, मग ते किराणाचं दुकान असू देत किंवा कपड्यांचं दुकान असू देत किंवा हे ज्वेलर्स असू देत, सगळीकडे खूप जास्त घाई आणि खूप जास्त गर्दी आहे आत्ता आणि त्यांचा सीझन असल्यामुळं एकदम फुल आहे. तर ते म्हटले तुम्हाला थोडासा वेट करावा लागेल. तर म्हटले it's okay, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मग आम्ही तिला त्याची डिझाईन खूप सुंदर डिझाईन आहे. डिझाईन येईल तेव्हा तुम्हाला बघायलासुद्धा मिळेल ती डिझाईन. आणि मला खरंच टाईम भेटत नाही आहे, कारण आपलं पिल्लू कसलंच झोपत नाही, त्याच्यामुळं मला जास्त टाईम भेटत नाही आहे सोशल मीडियासाठी. आत्ता कंटिन्यू तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं, त्याच्यामुळं थोडंसं समजून घ्या. व्लॉग थोडे लेट येत आहेत. आत्ता व्लॉगमध्ये खूपच जास्त डिफरन्स झाला, कारण मधल्या वेळात माझी पण तब्येत खराब झालेली. मला थोडीशी सर्दी वगैरे झाली होती. हवामान आणि आत्ता थंडी वगैरे जरा सुरू झाली आहे, त्याच्यामुळं मला सर्दी झाली होती आणि मला सर्दी झाल्यामुळं मग तिला पण झाली. त्याच्यामुळं मग थोडंसं मी दोघींनी आम्ही आराम केला किंवा रेस्ट घेतला आणि मग त्याच्यामुळं मी जास्त सोशल मीडियाकडे लक्ष नाहीच दिलं. थोडासा गॅप पडला आहे आपला. तर असो, तिचं आता आज आहे face Reveal आपण करणार आहोत. तर मग चला पहिले आपण शॉपिंग बघूयात आणि शॉपिंग बघून झाल्यानंतर मग पुढचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर तिला सुंदर अशा आम्ही फ्रॉक आणलेले आहेत. म्हणजे आम्ही सिम्पल एक ड्रेस घ्यायला गेलतो फक्त दिवाळीसाठी, कारण मी ऑनलाईन पण मागवले होते ड्रेस. पण ऑनलाईन मागवल्यामुळं मग मम्मी बोलली की आमच्याकडून एक ड्रेस घे तिच्यासाठी. मग आम्ही तिच्यासाठी ड्रेस घ्यायला गेलो होतो, पण मला तिथं गेल्यावर एवढे सुंदर सुंदर कपडे आवडायला लागले की मग मी 3 ड्रेस घेतले तिच्यासाठी आणि मी ऑनलाईन पण वेगळेच मागवून ठेवले होते. तर त्याच्यातलं आता तिला, मला हे सुद्धा माहिती की तिला आता लगेच बसणार नाही आहे किंवा ती लगेच घालणार नाही आहे किंवा ती असं म्हणजे नाही का खूप रडल ह्या हेवी कपड्यांमध्ये. पण मला ते बघून असं झालं होतं की मी कधी घेईल आणि तिला कधी घालेल. तर सुंदर अशी फ्रॉक तुम्ही बघू शकता, खूप सुंदर फ्रॉक आहे. तर मला ही खूप जास्त आवडली. गेले गेले मला जेव्हा त्यांनी सगळे कपडे दाखवले तर त्याच्यामध्ये मला ही सुंदर अशी फ्रॉक आवडली. तर मग मी ही एक सुंदर अशी फ्रॉक तिच्यासाठी घेतली आणि त्याच्यासोबत आपल्याला तिला असे सॉक्स पण आलेले आहेत पायांमध्ये आणि ही सुंदर असं तिच्या गळ्यामध्ये घालायला एक माळ भेटलेली आहे. ती घालणारच नाही आहे, पण एक जेव्हा मोठी होईल तेव्हा घालेल. बट ही सुंदर अशी फ्रॉक आहे, ही पण मी तिला दिवाळीमध्येच घालणार आहे. त्याच्यानंतर अजून एक ड्रेस घेतलेला आहे, तर तुम्ही हा ड्रेस पण बघू शकता. ही सुद्धा खूप सुंदर अशी फ्रॉक आहे, सुंदर असे फ्लॉवर्स आणि बघा खूप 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 छान फ्रॉक आहे. मला फ्रॉकी एवढ्या आवडल्या तिथं गेल्यानंतर, तिथं गेल्या गेल्या एवढ्या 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 फ्रॉकी आवडल्या की मी पागल झालती. आणि मी मम्मीला अजून, मम्मी म्हटली अगं तू काही येडी झाली का काही, किती किती ड्रेस घेणार आहे तिच्यासाठी.
आत्ताच अजून ती खूप लहान आहे, ती घालणार पण नाही आहे. जेव्हा ती मोठी होईल तेव्हा तू घेऊ शकते. आणि आपल्या बेबीसाठी सुंदर असा हा एक ड्रेस आलेला आहे, पण हा ड्रेस प्रमोशनला आलेला आहे आपल्याला. तर जेव्हा मी तिचं प्रमोशन करेल तर तेव्हा मी पेज वगैरे सांगेल आणि त्याचा फीडबॅक कसा असणार आहे, घातल्यानंतर कसा दिसणार आहे. क्वालिटी तर एकदम सुपर्ब आहे, एकदम छान आहे. तर जेव्हा घालेल तेव्हा पण ते कसा लुक देतो आहे हे तुम्हाला त्या टायमिंगला बघायला भेटेल. त्याच्यामुळं मग त्याचं प्रमोशन मी त्याच वेळी करेल. आता तिची तिसरी फ्रॉक, ती फ्रॉक कसं झालं होतं, आतलं जे अस्तर असतं ते जरा कडक असतं, मग त्याचा बेबींना त्रास होतो. त्याच्यामुळं मग मी जी तिला आत्ता फर्स्ट मंथचं तिचं जेव्हा म्हणजे ठरवलं आहे की तिला तीच फ्रॉक घालायची डेकोरेशन वगैरे केल्यानंतर फर्स्ट मंथला, तर मग त्याचं ते असलं अस्तर धुवून मम्मीने सुकायला घातलेले आहे. त्याच्यामुळे ती फ्रॉक काय आत्ता नाही आणले आणले लगेच आम्ही सुकायला घातले, कारण मग संध्याकाळी तिला ते घालायची आहे फ्रॉक. आणि काल रात्री आम्ही आलो 7-8 वाजता, यायला पण खूप लेट झाला, तर काल काही झालं नाही. तर आज मम्मीने त्याला सुकत घातले आणि मी आत्ता सकाळ सकाळ व्हिडिओ बनवायला बसली आहे, कारण परत मला दिवसभर टाईम भेटणार नाही. डेकोरेशनला पण माझी हेल्प थोडीफार होईल, बाकी तर सगळं डेकोरेशन शंभूच करेल. मी थोडीफार हेल्प करायला जाईल, कारण मग हिला सोडून जाता येत नाही आणि मग ही रडायला सुरुवात करते. रडायला लागल्यावर तर मग कसलंच तिच्यापासून हालता येत नाही. त्याच्यामुळे मी आता सकाळ सकाळ व्हिडिओ बनवते. आणि मम्मीने मग ती धुवून टाकल्यामुळं आणि ती थोडीशी सस्पेन्समध्येच राहू द्या, कारण face Reveal करताना तर ती फ्रॉक तुम्ही असं पण बघणार आहे. आणि जर आवडलेली असेल कोणाला तर ती face Reveal झाल्यानंतर मग मी तुम्हाला ती फ्रॉक दाखवेल. त्याच्यानंतर माझी माऊ आलेली, तर माझ्या माऊनी पण तिच्यासाठी फ्रॉके आणलेल्या आहेत, तर त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवते. आता तिला दुसरे सगळे फॅन्सी कपडे नाही लगेच घेता येणार आहेत, कारण ती नॉर्मल कपडेच आता घालतीये, मोमो असणारे छोटेसे, कारण तिला पण जास्त त्रास नको म्हणून हे कपडे फक्त आपण एक 5-10 मिनटासाठी तिला घालणार आहोत. पण तरी पण एक हाऊस म्हणून सगळेजण असे खूप हेवी हेवी कपडे तिला घेऊन येत आहेत, तशी ती घालणार पण नाही लगेच. तर बघा, तुम्ही बघू शकता, तिच्या माऊने, माझ्या माऊने आणि तिच्या आजीबाईंनी तिला ही सुंदर अशी फ्रॉक घेतलेली आहे. खूप क्यूट आणि ही नेटची दिसत असेल तुम्हाला, पण खूप सॉफ्ट आणि खूप मऊ मऊ आहे, खूप छान आहे. हा एक फ्रॉक माझ्या माऊने आणलेला आहे आणि हा एक पण हा जो आहे तो कडक आहे, त्याच्यामुळं हा तर ती जेव्हा चालायला वगैरे लागेल, जेव्हा मोठी होईल तेव्हाच आता ह्याच्यावरती नंबर येईल ही फ्रॉक घालायला. पण ती फ्रॉक जी ही येलो फ्रॉक आहे ती एकदम मोमो सॉफ्ट आहे आणि तिलाही मी आत्ता कधी अशी घालू शकते आणि छोटी आहे, तशी ही खूप मोठी आहे, त्याच्यामुळं ही तिला 1 वर्षाची झाल्यानंतरच येईल. तसं ही तिला आत्ता 2-3 महिने कंप्लीट झाल्यावरती खूप सुंदर फ्रॉकी बसतील या सगळ्या फ्रॉकी. तर जी तिसरी फ्रॉक आहे तर ती तुम्हाला तिचा face Reveal झाल्याच्या नंतरच मी तुम्हाला दाखवेल.
तर ही झाली. आणि गोल्डला म्हणायला गेलं तर मी 2 रिंग घेऊन आली मग तिच्यासाठी. आम्ही जे मला बांगड्या बनवून घ्यायच्या आहेत डिझाईनमध्ये, तर कारण कसं असतं ते एकदाच होतं आणि मी जरा मोठ्या बनवायला सांगितले याच्यासाठी की ती मोठी होईपर्यंत घालू शकते, एक कडा म्हणून वापरू शकते, त्याच्यामुळे त्याची डिझाईन थोडीशी वेगळी सांगितली आहे. तर ती आल्यानंतर तेही मी तुम्हाला दाखवेल. आणि तिच्यासाठी मी 2 रिंग घेतलेल्या आहेत आणि त्या रिंग आहेत आपल्या पिळ्यांच्या ज्या रिंग असतात, तर ते दाखवण्यासारखं त्याच्यामध्ये एवढं काही नाही आहे, कारण त्या 1.5-1.5 ग्रॅमच्या आहेत फक्त, कारण अशा खूप मोठ्या नाही आहेत. आणि त्या पिळ्यांच्या रिंग आहेत, ते 24 कॅरेट गोल्ड येतं, त्याच्यामुळे त्याला काही डिझाईन नसते किंवा त्याला काहीच नसतं. पिळ्यांची रिंग सगळ्यांना माहिती आहे. तर मग मी काहीच नको म्हणून मग मी तिला त्या 2 रिंग, कारण तिच्या पप्पांनी ऑलरेडीच तिला एक पिळ्यांची रिंग आणलेली, ते तुम्ही पाहिलीच आहे लास्ट व्लॉगमध्ये. नंतर माझ्या आजीने पण रिंग आणलेली आहे. नंतर तिला म्हणजे 2-3 रिंग तिच्याकडे अजून आधीच होत्या आणि मग मी अजून आता 2 रिंग घेतलेल्या आहेत त्या. तर जेव्हा ते हातातलं येईल तेव्हा ते रिंग पण मी तुम्हाला दाखवेल, कारण त्याला डिझाईन नसती, काहीच नसती आणि उगाच मोठीपणा करायला मला आवडत नाही. तर ते झालं. तर आता हे सगळं सांगून घेतलं मी, हे सगळं दाखवलं मी. तर आता तर बघा आता वाजलेले आहेत 10 वाजलेले आहेत आणि इथून पुढं थोडासा आता मधला वेळ जाईल, मी थोडंसं खाऊन वगैरे घेईल, थोडासा आराम करेल आणि त्याच्यानंतर मग तिचं डेकोरेशन वगैरे आम्ही करायला सुरुवात करू, कारण थोडंसं सामान आणायचं आहे आज, फ्लॉवर्स वगैरे. तर त्याच्यासाठी शंभू, शंभू म्हणजे माझा भाऊ, तर तो आत्ता चाललेला आहे बाहेर. तर मग त्याला पाठवणार आहे, मग तो सगळं सामान घेऊन येईल काय काय लागणार आहे ते. आणि मग केक वगैरे आणायचे आपल्याला फर्स्ट मंथचा, तर ते सगळं सामान तो घेऊन येईल आणि तो घेऊन आल्यानंतर मग डेकोरेशन, आणि डेकोरेशन झाल्यानंतर मग तुम्हाला एकदमच सगळं बघायला भेटेल. तर तुम्ही पण एक्सायटेड आहात किंवा मी सुद्धा एक्सायटेड आहे तुमच्या सगळ्यांना face Reveal करायला. तशी तर माझी इच्छा अशी होती की जेव्हा फौजी येतील तेव्हाच face Reveal करावा, पण तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या कमेंट्स वगैरे येत आहेत की दीदी face Reveal कर कर कर, आम्हाला पण बेबी पाहायचे. तर झाले आता असा महिना तर होतोय, पण मग लेट पोस्ट करणार असल्यामुळं 1.25 महिन्यानंतरच तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर असो, तर बघा आता इथून पुढे डायरेक्ट आता इथल्या मधल्या वेळातलं मी काहीच नाही घेणार. आता काय नॉर्मल मी जेवण करेल किंवा मग तिची आंघोळ वगैरे होईल, मालिश वगैरे होईल आणि त्याच्यानंतर मग ती पण थोडा वेळ आराम करेल, मी सुद्धा आराम करेल आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आपण डेकोरेशनला घेणार आहोत. तर चला आता डेकोरेशनला जेव्हा सुरुवात करणार आहे मी तेव्हाच आत्ता आपण डायरेक्ट भेटणार आहे. सो चलो.
तर बघा, फायनली शंभू आला आणि आम्ही डेकोरेशन स्टार्ट केलं. आता आमचं सगळं सामान तुम्हाला हॉलमध्ये दिसत असेल, पण आमची थोडं दिवाळीमुळं घरातलं काम वगैरे चालू होतं, किचनचं वगैरे, त्याच्यामुळं सगळं किचनमधलं सामान वगैरे बाहेर काढलं होतं. त्याच्यामुळं हॉलमध्ये खूप जास्त गर्दी गर्दी झाली ती सामानांची. त्यातून पण आम्ही हॉलमध्येच केलं. तर बघा, ही लाईटिंग त्याने आणली होती पण त्यांची. तर सगळं डेकोरेशन तो करत होता आणि मग मी आणि मम्मीने हिला आवरायला घेतलेलं, कारण म्हटलं नंतर एकदम सगळं ती व्यवस्थित घालूच नाही देणार. मग तिची आंघोळीनंतर झोप झालती आणि ती नुकतीच झोपेतून उठली होती आणि उठल्यानंतर बघा आम्ही तिला आवरत होतो, पण शेवटी तिने नंतर रडायला सुरुवात केलीच होती आणि माझं पण आवरून चाललेलं. मी साडी घातली होती आणि तिला दूध पाजून मी नुकतीच उठली होती आवरायला, पण ती नेमकी रडायला लागले, कारण तिला आता ते सगळं खूप गरमी होत होती आणि तिला खूप त्रास व्हायला लागलेला होता त्या सगळ्या गोष्टींचा, ते सगळं घातल्यामुळं. तर तुम्ही बघू शकता किती किती रडतंय बबडं आमचं. त्याच्यानंतर मग मी फास्ट फास्ट आवरून घेतलं. मी तर काहीच नाही आवरलं, मी फक्त साडीच घातलेली, बाकी मला काही आवरायचं नव्हतंच. मी फक्त साडीच घालून घेतली होती. आणि त्याच्यानंतर बघा शंभूने किती छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर फायनली आता ती तुमच्यासमोर येणार होती, म्हणजे पूर्ण सगळ्या डेकोरेशनमध्ये तिला ठेवल्यानंतर तुम्ही तिला बघणार होता. तर बघा. की ती किती रडत होती, किती रडत होती. Face Reveal करताना तिने फ्रॉक वगैरे घातलेला आणि कसं आता ती जन्मल्यापासून तिने एकदम नॉर्मल नॉर्मल कपडे घातलेले आहेत, एकदम सॉफ्ट सॉफ्ट छोटे कपडे. तुम्हाला माहिती आहेत बेबींचे किती नॉर्मल कपडे असतात आणि किती सॉफ्ट असतात. पण तिने आज पहिल्यांदाच अशी हेवी वगैरे फ्रॉक घातली आणि मग तेवढं सगळं डेकोरेशन केलेलं आणि मग तिला तिथं त्याच्यामुळे ती खूप रडली आज, खूपच जास्त रडली. तुम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळं मग मी जास्त व्हिडिओ फोटो काढायच्या भानगडीमध्ये नाही पडले. नॉर्मल व्हिडिओ घेतले एक दोन फेस रिव्हीलसाठी आणि फोटोज पण नॉर्मलच घेतलेत. तिचं आपल्याला फोटोशूट करायचे, पण मग मला इथंच चांगले फोटोग्राफर भेटत नाही आहेत, तर मग मी अकलूजला वगैरे आता थोडं सर्च करणार आहे आणि मग तिकडून फोटोग्राफर बोलवणार आहे आणि मग तेव्हा आपला फर्स्ट मंथचा खूप सुंदर शूट मी करून घेणार आहे.
तर तेव्हाची तेव्हा ते व्लॉग येतील तेव्हा पण तुम्हाला समजून जाईल. तर कसं वाटलं Baby मला सांगा, आवडलं का किंवा ते कोणासारखं दिसते? ते खूप छोटे आहे अजून तर नाही समजत आहे, बट सगळेजण म्हणतायत की तिच्या पप्पांसारखी आहे. तर तुम्हीसुद्धा सांगा की आमची श्रीशा कोणासारखी दिसतीये किंवा तिला आत्ता तुम्ही तिचं फेस पाहिलं एक तर तिला खूप चांगले चांगले आशीर्वाद द्या. आणि ती खूप जास्त रडत होती त्याच्यामुळे मी जास्त क्लिप नाही घेतली तिची, थोडंसं समजून पण घ्या. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला सांगा, लाईक कमेंट शेअर करा, खूप सारं प्रेम द्या आणि खूप सारं प्रेम माझ्या पिल्लूला, आमच्या श्रीशाला द्या आणि सांगा आमचं पिल्लू कसं आहे ते. सो सगळ्यांनी सगळ्यांची काळजी घ्या. Bye bye.